जाधव साहेब, जन्मशताब्दी वर्ष आहे बाळासाहेबांचं, काय आठवणी आहेत, काय भावना आहेत?
असं आहे की जगामध्ये अशी अनेक माणसं आहेत की जे जन्माला येत असताना आपल्याला असं वाटतं की ते आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं म्हणून जन्माला येतात, परंतु ती दिसायला वागायला सर्वसामान्य माणसं म्हणून आपल्यासारखी वाटत असली तरी ती माणसं आपल्यासारखा सर्वसामान्य जन्म घेऊन जन्माला येत नाही, तर ते एक प्रकारचे अवतारी पुरुष असतात. जन्माला येताना ते काहीतरी अवतार कार्य बरोबर घेऊन जन्माला येतात आणि ते कार्य पार पाडल्यानंतर ते इहलोक इहलोकी जातात. इथून आपला प्रवास संपवून ते इहलोकी जातात. मग त्याच्यामध्ये आवर्जून नाव घेता येईल ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता येईल, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेता येईल, संत ज्ञानेश्वरांचं नाव घेता येईल, राम गणेश गडकरींचं नाव घेता येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता येईल. आणि अशाच पद्धतीनं एक अवतारी पुरुष हे जन्माला आले शंभर वर्षापूर्वी आणि आज ते जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांनी दिलेला संदेश, त्यांनी दिलेला विचार, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जी एक घडवलेली क्रांती आहे ते अवतारी पुरुष म्हणजेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं हे वर्ष जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यामुळं आठवणी अनेक आहेत, अनेक प्रसंग असे डोळ्यासमोर आहेत, ते फक्त शब्दामध्ये शब्दबद्ध करता येणार नाहीत. तर शेवटी शिवसेना प्रमुखांना श्रद्धांजली अर्पण करणं आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देणं हा आजचा दिवस आहे.
राज ठाकरे यांनी एक पोस्ट केलेली आहे, आरपारच्या राजकारणात मी जर लवचिकतेची भूमिका घेतली तर ती माझ्या स्वार्थासाठी नसेल. केडीएमसी मधील भूमिकेनंतर त्यांची आजचे पोस्ट, त्यामुळे अनेक राजकीय चर्चा सुरू झाल्या. तुमचं काय म्हणणं?
असं आहे की आज बाळासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा दिवस आहे, आज बाळासाहेबांच्या आठवणींना जागवण्याचा दिवस आहे, आज बाळासाहेबांचं कार्य हे या पिढीसमोर आणि पुढच्या पिढीसमोर ठेवण्याचा दिवस आहे. त्यामुळं राज ठाकरेंनी काय राजकीय पोस्ट केली त्याच्यावर भाष्य करण्याचा मी आजचा दिवस समजत नाही. आणि आपण या स्मृतीस्थळावर उभे आहोत, त्या स्मृतीस्थळावर फक्त आणि फक्त बाळासाहेबांची आठवण करणं हेच आजच्या दिवसाचं उचित काम होईल. आजचा दिवस त्याच्याकरता उचित ठरेल.
बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि महायुतीकडून असं म्हटलं जातं की महायुतीचा मुंबईमध्ये महापौर बसवणं हेच खरी बाळासाहेबांना आदरांजली आहे. एवढ्या वर्षी शिवसेनेचा महापौर असायचा आणि जन्मशताब्दीच्या वर्षी नेमका महापौर नाहीये, हे दुःख आहे का?
खरं तर माझ्या मनामध्ये या विषयात प्रचंड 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 दुःख आहे की यंदाच हे वर्ष बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे आणि त्याच वर्षी बाळासाहेबांच्या शिवसेनेचा महापौर हा मुंबई महानगरपालिका असणार नाही याच्यासारखं दुःख नाही. आणि म्हणून मी जे कोणी बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातो म्हणून सांगतात, जे कोणी बाळासाहेबांचे खरे आम्ही वारसदार म्हणून सांगतात, त्या सर्वांना आव्हान वजा विनंती करतो की हे बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, इथंच तुमची खरी बाळासाहेबांच्यावर श्रद्धा आहे का? बाळासाहेबांच्यावर तुमचा विश्वास होता का? बाळासाहेबांच्या समोर तुम्ही नतमस्तक होऊ इच्छिता का? बाळासाहेबांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करू इच्छिता का? आणि जर करत असाल तर तुम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सांगितलं पाहिजे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सांगत असता असता ज्या शिवसेना भाजपाबरोबर एकनाथराव शिंदे आहेत त्या एकनाथराव शिंदेना आव्हान वजा विनंती मी करतो, तुम्ही भारतीय जनता पार्टीला सांगितलं पाहिजे की केंद्रामध्ये आम्ही तुमच्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे, आम्ही तुमच्याबरोबर राहू. महाराष्ट्रामध्ये आम्ही तुमच्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे, आम्ही तुमच्याबरोबर राहू. पण हे वर्ष हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि म्हणून आम्ही मुंबईवर हा शिवसेनेचा भगवा झेंडा फडकला पाहिजे आणि बाळासाहेबांचे वारसदार असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या म्हणजेच खऱ्या शिवसेनेचा झेंडा फडकला पाहिजे. त्यामुळं आम्ही आमचे राजकीय मतभेद बाजूला सारून आम्ही शिवसेना प्रमुखांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करण्याकरता म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे जो उमेदवार देतील त्याला आम्ही मदत करू, हे सांगण्याचं धाडस एकनाथराव शिंदेनी दाखवलं पाहिजे. हे धाडस भास्कर जाधव असतं तर नक्की दाखवलं असतं.
नाही, तुम्ही असं म्हणताय
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. हे दाखवलं पाहिजे धाडस.
तुम्ही तुम्ही असं म्हणताय की एकनाथ शिंदेंनी पाठिंबा दिला पाहिजे ठाकरेंच्या शिवसेनेला आणि तुम्ही तो पाठिंबा घ्याल.
शंभर टक्के एकनाथ शिंदेनी पाठ तो घेणं न घेणं घ्यायला नाही. मी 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 सांगतो की त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी भाजपाला पाठिंबा देता कामा नये. बाळासाहेबांचे तुम्ही खरे वारसदार म्हणून सांगत असाल, बाळासाहेबांच्यामुळे आम्ही घडलो, बाळासाहेबांच्यामुळे आम्ही इथं आलो म्हणून सांगत असाल, तर बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीच्या वर्षाच्या दिवशी तुम्ही तुमचा मान, सन्मान, गर्व, अधिकार, अहंकार, मान, अपमान हा बाजूला सारून पाठिंबा बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षी बाळासाहेबांच्या शिवसेनेचा झेंडा फडकवण्याकरता तुम्ही कमीपणा घेतला पाहिजे आणि असा असं माझं जाहीर आव्हान माझा विनंती आहे.
नाही, तुमचं असंही म्हणणं आहे की दोन शिवसेना एकत्र आल्या पाहिजे महापौर न- निवड करण्यासाठी,
महापौर निवड करण्याकरता एकनाथरावांनी उद्धव साहेबांना पाठिंबा दिला पाहिजे.
पण त्यात शिंदेचा पण महापौर होऊ शकतो, शिंदेच्या शिवसेनेचा पण महापौर होऊ शकतो तरी झाले.
मी पुन्हा पुन्हा सांगतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा महापौर करण्याकरता एकनाथ शिंदेनी पाठिंबा दिला पाहिजे.
परंतु एकनाथ शिंदे दातृत्वपणा दाखवतील असं तुम्हाला वाटतंय का?
जर बाळासाहेबांना मानत असतील तर एकनाथराव शिंदेना ते दातृत्व दाखवावं लागेल.
तर म्हणतायत की बाळासाहेबांची खरी शिवसेना आमची आहे.
म्हणूनच सांगतोय, तुम्ही लाख म्हणा, जग काय म्हणतंय. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेला जन्म कुणी दिला? बाळासाहेब ठाकरेंनी दिला. बाळासाहेबांचे पुत्र कोण? उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. तुम्ही शिवसेना भाजपाच्या नादाला लागून तोडून चोरून घेऊन गेलात, म्हणजे तुम्ही तिचे मालक होऊ शकत नाही, मालक होऊ शकत नाही. शेवटी जनता जनार्दनाला माहिती आहे कोण मालक आहे तो. भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है.
भास्कर जाधव मध्यस्थीची भूमिका घेतील का?
पण विनंती करताय तुम्ही, तुम्ही भूमिका घेणार का एकनाथ शिंदेसोबत बोलण्याची?
मध्यस्थीची मध्यस्थीची भूमिका
जवाचे गहू तवाच्या पोळ्या.
नाही, पण तुम्ही मध्यस्थीची भूमिका घ्याल का तुम्ही?
मी सांगितलं ना, जेवाचे गहू तेव्हाच्या पोळ्या.
बरं, पक्षप्रमुखांना मान्य असेल का?
तुम्ही इच्छा दाखवली, तुम्ही इच्छा दाखवली, मात्र तुम्ही किंवा संजय राऊत याच्यासाठी म्हणजे या गोष्टीसाठी, या घडाव्यात गोष्टी महापौर शिवसेनेचा बसावा यासाठी पुढाकार घेणार का?
उद्धव ठाकरेंना मान्य असेल का हे?
शेवटी काही गोष्टी ह्या तुम्हाला सांगून करायच्या नसतात. प्रत्येक गोष्ट हा मीडिया सोडवत नसतो. आम्ही जे घडवायचं असतं ते रोज सकाळी उठ आम्ही रोज सॉरी सकाळी उठून हा शब्द मी मागे घेतो, चुकून तोंडातून गेला. आम्ही तुमच्या समोर आमच्या भूमिका मांडायच्या नसतात. आमचे प्रश्न तुम्ही सोडवणार नाहीयेत. काही जण सोडवतात, काही जण ते प्रश्न चिघळवतात, अर्थाचा अनर्थ करून ते प्रश्न अधिक गुंतागुंतीचे करतात आणि म्हणून ते प्रश्न अक्रॉस the table समोरासमोर समोर समोरासमोर बसून सोडवायचे असतात. त्यामुळं माझी भूमिका काय असेल हे मी तुम्हाला नंतर सांगेन.
नाही, पण एक एक एकच मिनिट.
रायगडमध्ये
उद्धव ठाकरेंना तुम्ही बोलला आहात की असं केलं पाहिजे किंवा असं झालं पाहिजे?
असं आहे, मी पक्षाचा प्रवक्ता नाही,
प्रवक्तेपेक्षा कमी पण नाही.
मी माझं मत मांडलेलं आहे.
नेते जाधव साहेब, नेते वरिष्ठ नेते आहात तुम्ही, वरिष्ठ नेते बोलण्याचा अधिकार तरी उद्धव ठाकरेंसोबत हे बोलण्याचा अधिकार तुम्हाला आहे, कोणत्याही कोणाच्या परवानगीची गरज नाही हे बोलायला.
जाधव साहेब, जाधव साहेब, राजकीय प्रश्न
माझ्या गुगलीनं तुम्ही सगळे पत्रकार या ठिकाणी बोळ झालेले आहात. तुमच्याजवळ विचारण्यासारखा प्रश्नच माझ्याकडे नाही, त्यामुळे आता मी थांबतो.
नाही नाही प्रश्न आम्ही विचारतोय. नाही नाही आम्ही प्रश्न विचारतोय की तुम्ही उद्धव ठाकरेंना हे विचारणार बोलणार आहात का? तुमचं मत मांडणार आहात का?
असं आहे, मी सांगितलं ना की सगळ्या गोष्टी या तुमच्या समोर सांगायच्या नसतात. योग्य ठिकाणी योग्य ठिकाणी योग्य गोष्टी मांडणं, योग्य वेळेला योग्य बोलणं, योग्य वेळेला योग्य निर्णय घेणं आणि योग्य वेळेला योग्य कृती करणं ही खऱ्या अर्थानं राजकारणाची गरज आहे आणि राजकारणातला चाणाक्षपणा असतो. त्यामुळं सही बात सही वक्त पे जे म्हणत म्हटलेलं आहे ते काही उगाच म्हटलेलं नाही. त्यामुळं या गोष्टी मी तुमच्याजवळ शेअर करणार नाही.
सर, भूमिकेचाच विषय आहे तर विहार भवन छत्तीस सदतीस मजल्यांचं विहार.
बाळासाहेब ठाकरेंना, हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंना श्रद्धांजली अर्पण करणं, त्यांच्याबद्दल मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारा. माझ्या आयुष्यामध्ये हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ठेवलेला उच्च विचारांचा ठेवा याची अनेक प्रकारची उदाहरणं, अनेक प्रकारची माहिती, बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व, बाळासाहेबांची निर्णय क्षमता, बाळासाहेबांच्या मनाचा मोठेपणा. बाळासाहेब हे सांब सदाशिव होते. ते जेवढे एखाद्यावर गरम व्हायचे तेवढे सहजासहजी थंड होऊन कोणालाही ते माफ करायचे. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, त्या व्यक्तिमत्वाची आज ही जन्मशताब्दी आहे. त्यामुळं तुम्हाला जे काही जर विचारायचं असेल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंबद्दल विचारा, याच्या पलीकडे मी जाणार नाही.
जाधव साहेब, जेव्हा तुम्ही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष होता आणि शिवसेनेमध्ये आला, जेव्हा तुमचा अप्रोच झाला बाळासाहेबांसोबत, काय भावना होती त्यांची, म्हणजे शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा किंवा तुमचा पक्षप्रवेश होतोय, तर या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
असं आहे की मी बाळासाहेबांच्या हयातीमध्येच मला शिवसेना सोडावी लागली, परंतु मी जेव्हा पुन्हा शिवसेनेमध्ये आलो त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे हयात नव्हते, शिवसेना प्रमुख हयात नव्हते. त्यामुळे परत येतानाच्या काय भावना होत्या हे आत्ता सांगणं म्हणजे त्या ते हयातच नव्हते. परंतु एक मात्र सांगतो की मी मंत्री झाल्यानंतर शिवसेना प्रमुखांना परमोच्च आनंद झाला होता, परमोच्च आनंद झाला होता. आणि त्यानंतर शिवसेना प्रमुख मला वरच्यावर फोन करत असत, आम्ही बोलत असू, काही त्यांनी मला कामं सांगितलेली होती, त्यांची वैयक्तिक काहीच नाही, मी एवढा काही मोठा माणूस नाही, परंतु एक गोष्ट मात्र त्यांच्या बोलण्यातनं जाणवली होती की आम्ही तुझ्यावर अन्याय केला, अशा पद्धतीचा शब्दप्रयोग त्यांनी एकदा केला होता. परंतु मी ज्यावेळेला पुन्हा शिवसेनेमध्ये आलो त्यावेळेला शिवसेना प्रमुख हयात नव्हते, ही वस्तुस्थिती.